आपण पाहत आहात M H एकवीस जालना मराठी लाईव्ह. आज प्राथमिक आरोग्य केंद्र अन्वा येथे काही महिलांच्या तक्रारीवरून आरोग्य केंद्रामध्ये बाळांचे डोस मिळत नसल्याच्या तक्रारी असल्यामुळे ल- महिलांनी प्राथमिक आरोग्य केंद्र डॉक्टर यांच्याशी चर्चा केली.
श्रीमती व्ही एन पवार, प्राथमिक आरोग्य केंद्र आन्वा अंतर्गत अ, माझी निवड अ, मी कार्यरत आहे उपकेंद्र आन्व्यासाठी आणि अ,
हां. काही लोकांनी तक्रारी वगैरे दिल्या होत्या की डोस मिळत नाही इथं जिल्हा आपल्या
डोस अ, सर्व आहे आपल्याकडे, पण व्हिटॅमिन ए सध्या उपलब्ध नाही आहे. ते जिल्ह्याहूनच उपलब्ध नाही आहे.
कि किती दिवसापासून नाही समज सर?
आता दोन महिने झाले.
प्रत्येक ठिकाणी नाही का आपल्याच आरोग्य केंद्रामध्ये नाही?
नाही, प्रत्येक ठिकाणी नाही आहे.
हां.
आता बाकीचे होते, त्याची एक्सपायरी झाली, त्याच्यामुळं आता सध्या नाही आहे.
तुम्ही मागणी केली का मग शासनाकडे?
हो, मागणी केलेली आहे.
किती दिवस झाले मागणी करून?
अ, मागणी करून अ, एक एक महिना झाला आहे.
अद्याप शासनानं उपलब्ध करून दिलं नाही.
उपलब्ध करून.
मी व्ही बी पाटसोनी, आरोग्य सहाय्यक, प्राथमिक आरोग्य केंद्र अन्वा इथे आरोग्य से सहाय्यक म्हणून तीन वर्षापासून मी इथे कार्यरत आहे.
हां. हां.
आपल्याकडे <clears throat>
hello, आ आपल्याकडे अशी तक्रार आलेली, काही लेडीजना डोस वगैरे दिले गेले नाही शुक्रवारी आणि मागच्या दोन हप्त्यापासून. काय अडचण होती तुम्हाला?
आपल्याकडे व्हिटॅमिन ए जीवनसत्व मागील एक महिन्यापासून उपलब्ध नाहीत.
हं,
<clears throat> जिल्ह्याला आपण ह्या <clears throat> व्हॅक्सिनच्या संदर्भात मागणी केलेली आहे.
हं.
जिल्ह्याहून उपलब्ध झालीस झाल्यास लाभार्थ्याला लस देण्यात येईल.
तुम्ही कोणत्या हॉस्पिटलमध्ये इथे सध्या?
प्रथ प्राथमिक आरोग्य केंद्र आणवा.
दवाखान्याचं नाव सांगा. पूर्ण.
प्राथमिक प्राथमिक आरोग्य केंद्र आणवा.
तुमच्याकडे सिस्टर कोण आहे सध्या डोससाठी उपलब्ध?
श्रीमती व्ही एन पवार, आरोग्य सेविका.
हां, त्यांनी तुम्हाला माहिती दिली नाही का मग की आपल्याकडे असं उपलब्ध नाही का ते उपलब्ध नाही म्हणून?
त्यांनी माहिती त्यांनी आम्ही त्यांना सांगितलं ना, एका महिन्यापासून आपल्याकडे उपलब्ध नाही, ही लस नाही आहे.
हां. हां. मग लोकांची काय अडचणी होते ते जाणून घेतल्या का तुम्ही? जे महिला वगैरे येत होते बाळांना घेऊन, त्यांच्या अडचणी
हो ना, हो ना. जिल्ह्याहून जिल्ह्याहून उपलब्ध झाल्यास त्यांना आपण ही लस देण्यात येईल.
असं जिल्ह्याला माहिती वगैरे दिली का तुम्ही मग लेखी स्वरूप?
जिल्ह्याला दर महिन्याला आम्ही मागणी करत असतो सर.
मग
हो, तर ते जिल्ह्याला जिल्ह्याला वरून उपलब्ध झाल्यास तर तुम्हाला पुरवठा करण्यात येईल.
जिल्हा
हां, जा जिल्हा परिषद जालना.
जिल्हा परिषद जालना त्यांच्याकडूनच तुम्हाला उपलब्ध झाले नाही का आजपर्यंत?
हो, नाही नाही म्हणजे एक महिन्यापासून.
अरे थांब रे, चालला कुठं?
मागील एक वर्षापासून सर्व्हिसला आहे. आपलं व्हिटॅमिन एचे सोल्युशन हे जिल्ह्याच्या ठिकाणी असल्यामुळं मागील एक महिन्यापासून डोस भेटले नाही. तर ते आता उपलब्ध झाल्यानंतर लगेच गावातील लोकांना देण्यात येते.
सर, काही लोकांची तक्रारी होत्या लेडीज महिलांसाठी की डोस उपलब्ध नाही म्हणून, त्याबद्दल काय बोलणार तुम्ही सुपरवायझर किंवा सिस्टर?
जिल्ह्याच्या ठिकाणी नसल्यामुळं डोस उपलब्ध झाल्यानंतर लगेच उपलब्ध करून देऊ.
हां.